युवा नेते सचिन गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त नेते मंडळी, मित्रपरिवार आणि चाहत्यांची मोठी गर्दी शुभेच्छा देण्यासाठी गोळा झाली असताना शिर्डीतील सामाजिक धार्मिक कार्यात अग्रेसर राहत नेहमीच गरजू लोकांच्या हाकेला धावून येणारे उद्योजक आणि सचिन गायकवाड यांचे अत्यंत जवळचे विश्वासू मित्र योगेश तिय्या यांनी देखील हजेरी लावत आपले मित्र सचिन गायकवाड यांना शुभेच्छा दिल्या. तसेच विखे परिवार हा आमच्यासाठी न्याय मंदिर असल्याचं सांगत नेहमी विखे पाटील परिवाराच्या सोबत आम्ही एकनिष्ठ राहू असा शब्द योगेश तिय्या यांनी दिलाय.
आनंद होतोय. सर्व समाज एकत्र आलेला आहे. तशी सर्व तळागाळातले सर्व लोक एकत्र, सर्व जाती धर्मातले लोक एकत्र आलेले आहेत आणि सर्व जाती धर्माचा एक तो साईबाबांनी संदेश दिलेला आहे. तो संदेश सबका मालिक एकदा संदेश इथं बघायला भेटतो. आणि सचिन भाऊ जे गायकवाड आहे, यांनी जे समाजासाठी जे काम करतात, जे सामान्य जनतेला जे न्याय द्यायचं काम करतात विखे पाटील परिवारच्या माध्यमातून, आणि सामान्य जनतेचं न्यायाचं ठिकाण जे आहे, आमचं न्याय मंदिर विखे पाटील परिवार आहे. आम्हाला कुठल्या गोष्टीचा न्याय पाहिजे तर आम्ही विखे पाटलांकडे जातो आणि नितीन भाऊ धीवर हे त्यांच्या बरोबर आहेत. आणि नितीन भाऊ धीवरांचे बी विचार जे आहेत ते समाजाला एकत्र घेऊन चालण्याचे विचार आहे ना. आणि आम्ही बापूच्या माध्यमातून, बापूच्या मार्गदर्शनाखाली आमचं काम चालू आहे. ते जे ठरवणार बापूजी, आम्ही बापूच्या शब्दावरती आहे ना. बापू जे सांगणार तुम्ही थांबून घ्या, आम्ही थांबून घेणार. बापू बोले कामाला लागा तर आम्ही कामाला लागणार. आमचा बापूचा आदेश आम्ही मानणार आहे. तशी जय वीरूची जोडी जी आहे ही शिर्डी शहरामध्ये सामान्य जनतेला न्याय देण्याचं काम करणार. यासाठी आमच्या त्यांच्याबरोबर बी आमच्या हार्दिक शुभेच्छा आहे.
आमचे मोठे बंधू सचिन भाऊ गायकवाड यांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. व आमचे युवा नेते सुजयदादा विखे पाटील हे दिल्लीहून खास आमच्या भावाच्या वाढदिवसासाठी शिर्डीमध्ये आले. तसेच आमचे मार्गदर्शक कैलास बापू कोते पाटील यांच्या आदेशाने व मार्गदर्शनाने बापूच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत आहे व सर्व शिर्डीकर मोठ्या उत्सवात आमच्या बंधूच्या वाढदिवसासाठी इथं हजारोने उपस्थित होते. दादांनी जी घोषणा केली का इथं जातीचं विष कोणी पेरत असले तर मी त्याचा बंदोबस्त करीन, तर आम्ही दादासोबत, आमचा समाज व आम्ही सर्व दादांसोबत कायम आहे. सर्व शिर्डीकर आमच्या बंधूच्या वाढदिवसासाठी आले, त्यांचे खूप खूप आभारी. व सुजयदादा विखे पाटील दिल्लीहून शिर्डीमध्ये आमच्या बंधूच्या वाढदिवसासाठी आले, दादांच्या बी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद दादा. पुन्हा एकदा सचिन भाऊ गायकवाड यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि R Jhunjhunwala Shankara I hospital Naveen Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने लागोपाठ 5 यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप रविवार दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत.
ठिकाण साई नाईन ग्रुप कार्यालय, अयोध्या हॉस्पिटल बिल्डिंग, पिंपळवाडी रोड, शिर्डी. ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील, शिर्डी व संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील यांच्याकडून जाहीर आवाहन करण्यात येते की शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. ही सुविधा भारतातील सर्व गरजू रुग्णांसाठी उपलब्ध आहे. मोबाईल क्रमांक 8055855445 तसेच 7030035445.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.